पुढचे लोक बसलेले आहेत, बसूनच राहा. एकदम सगळे जाऊ शकत नाही, बसूनच राहा एक 2 मिनिटं. कृष्णाजी माऊली महाराज यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या तपश्चर्येतून, त्यांच्या कष्टातून, मेहनतीतून हा सगळा महोत्सव इथं संपन्न होतोय. ती माऊलींची जी श्रद्धा आहे, ती श्रद्धा आपली अशीच वाढत राहो आणि याचा अमृत महोत्सव हो, अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. ज्यांना ज्यांना 2, 5, 11 काही जे द्यायचे असतील ते व्यासपीठावर येऊन आपण द्या, जरूर पावती घ्या. आम्हाला वेळ आहे, आम्ही थांबतो, आपण जरूर जरूर सहकार्य करा अशी विनंती करतो. पुन्हा एकदा अक्कांच्या चरणी, आदरणीय आबा त्यांच्या चरणी मी वंदन करतो. रतिलाल साहेबराव माळी शिरपूरकर यांनी 5100 रुपये दिलेले आहेत, त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला धन्यवाद देतो. द्यायचंय त्यांनी शिस्तीत व्यवस्थित वरती या. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
बोला पुंडलिक
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव ऐका, माता वर्ग, महिलांना शिस्तीत व्यवस्थित अगोदर जाऊ द्या. पुरुष मंडळी तोपर्यंत इकडे या, इकडचं उरकून मग जा. विठ्ठल जय जय.
व्यंकटे सांडो तया सत्कर्मे देवाढो जीवांचे दुरितांचे तिमिर जाहू जो जे वांछिल तो ते लाहू प्राणिजात वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची मांदियाळे अनवरत भूमंडळे हृदया बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रवे जे अलांछन मार्कंड जे नाथहीन हे सर्वाही सदा सज्जन सोयरे हो किंबहुना सर्व सुखी.